Welcome to cookwithrupali. आज आपण वाटण घालून केलेलं उडदाचं वरण, त्यासोबत गरमागरम पोळी, कोबीची खमंग अशी भाजी आणि गरमागरम भात असा मेनू बघणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या आपल्या रेसिपीला. 1 कप उडदाची डाळ आणि अर्धा कप मुगाची डाळ अशा प्रमाणात मी ही डाळ घेऊन याला स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. वजनी बघाल तरी 100 ग्रॅम उडदाची डाळ आहे आणि 50 ग्रॅम मुगाची डाळ आहे. अशा पोर्शनमध्ये ही डाळ मी घेतलेली आहे. उडदाची डाळ शिजवण्यासाठी कुकरचा उपयोग करावा, कारण की उडदाची डाळ शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. आता एका कुकरमध्ये तळाला एक ग्लास पाणी घेऊन त्याच्यामध्ये मी धुवून घेतलेली डाळ एका छोट्या पातेल्यामध्ये यामध्ये ठेवून देणार आहे. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालणार आहे, म्हणजे जेवढी डाळ आहे त्याच्या दुप्पट पाणी आपण अंदाजाने घालायचं आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. ज्याप्रमाणे डाळ 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली त्याप्रमाणेच एक पाव किलो तांदूळ मी या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले आहे आणि आता त्याच्यामध्ये मी पाणी घालत आहे. तांदूळ धुतल्याच्या नंतर त्यामध्ये पाणी घातल्यानंतर आपले हे 2 पेरे बुडतील एवढं पाणी वरती ठेवायचं आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि डाळीच्या पातेल्याच्या वरती हे पातेलं ठेवायचं आहे. आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकर आपल्या गॅसवरती आपल्याला एक 3 शिट्ट्या होईपर्यंत ठेवून द्यायचा आहे. आपला डाळ आणि भात शिजला जात आहे. कुकरमध्ये 3 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला याला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, आपल्या वरणाच्या वाटणाची तयारी करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर सुकं खोबरं घ्यायचं आहे, 3 लसणाच्या मोठ्या पाकळ्या घ्यायच्या आहे, 2 छोटे अद्रकचे तुकडे घ्यायचे आहे, 8 ते 9 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, अर्धा चम्मच जिरं घालायचं आहे आणि अर्धा चम्मच खसखस घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घालून याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मिरच्या मी माझ्या अंदाजानुसार घेतल्या आहे. तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर तुम्ही कमी मिरच्या वापरा. अशा प्रकारे मी याचं वाटण करून घेतलेलं आहे. हे वाटण आपल्याला वरणासाठी वापरायचं आहे. आता आपण पोळ्या करण्यासाठी कणिक मळून घेऊया. मी 2 कप कणिक याच्यामध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून मी याला मळून घेणार आहे. पाणी एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला हे कणिक भिजवून घ्यायचं आहे. एवढं कणिक भिजवण्यासाठी मला 1.5 कप पाणी लागलं आहे, म्हणजे 2 कप मी कणिक घेतलेलं तर मला 1.5 कप पाणी हे बरोबर याच्यासाठी अंदाजाने लागलेलं आहे. कणिक भिजवून एक गोळा तयार झाला की त्यामध्ये थोडंसं तेल घालून मी याला परत व्यवस्थित असं मळून घेणार आहे. तेलाचा हात फक्त वरतून लावायचा आहे, जास्त तेल आपल्याला मळताना वापरायचं नाही आहे.
आपले कणिक आपण चांगलं मळून घेऊया. एक 5 मिनटं तरी मी याला असं मळत राहणार आहे, जेणेकरून आपल्या पोळ्या अतिशय छान फुगतील आणि नरमही होतील. एका हाताने मी परात पकडलेली आहे आणि एका हातानेच मी कणिक मळून घेत आहे. तुम्ही बघू शकतात कणिकही आता छान मळून झालेलं आहे. याला आपण एका वाटीने झाकून ठेवूया आणि सोबत थोडं सुकं पीठ एका ताटामध्ये घेऊन हे ताट एका साईडला ठेवून देऊ. वरणासोबत मी कोबीची भाजी करणार आहे, म्हणून मी एक पाव किलो कोबी घेतलेला आहे. त्याला असं चाकूच्या सहाय्याने बारीक कट करून स्वच्छ धुवून ठेवून देणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी त्याचा आता खाली उतरवून सगळी वाफ काढून घेतली आहे आणि झाकण काढून बघितलं आहे. भात बघा किती छान शिजला गेला आहे. पूर्ण भांडं भरून भात झालेला आहे आणि भातसुद्धा मोकळा झाला आहे आणि तेवढा पाण्याचा अंदाज या भाताला अगदी बरोबर झालेला आहे. आता आपण भाताचं भांडं वरतून काढून बाजूला ठेवूया आणि आपली डाळ चेक करूया कशी शिजली गेली आहे ती. डाळ मला जशी हवी होती तशी एकदम तशीच शिजली गेली आहे. तुम्ही बघू शकताय एकदम व्यवस्थित डाळ शिजली गेलेली आहे आपली. डाळीचा भांडही आपण बाहेर काढूया आणि वरणाची तयारी करूया. एका पातेल्यामध्ये एक चम्मच तेल घेऊन त्यामध्ये आपल्याला आपलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवायची आहे आणि हे वाटण याला परतून द्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. मसाला परतून घेऊया सगळा. त्यातच मी थोडा कढीपत्ताही घातलेला आहे. आपण आपलं वरण बनवण्यासाठी जे डाळ शिजवली होती ती घोटून घेऊया. एखाद्या विस्करच्या सहाय्याने किंवा चम्मचच्या सहाय्याने तुम्ही याला घोटून घेऊ शकता. डाळ व्यवस्थित घोटून झालेली आहे आणि आपल्या वाटण जे परतत आहे त्यामध्ये आपल्याला ही डाळ आता घालून घ्यायची आहे. हे जे वाटण मी केलेलं आहे तो कच्चं होतं, त्यामुळे मी याला थोडंसं परतून घेतलेलं आहे, जेणेकरून त्यातले पदार्थ हे शिजले जातील. ते परतून झाल्याच्यानंतर मी आता त्याच्यामध्ये आपली शिजवलेली डाळ ॲड केली आहे आणि जेवढं आपल्याला हवं असेल तेवढं पाणी आपण याच्यामध्ये घालू शकतो. जेवढ्या प्रमाणात आपण घट्ट डाळ किंवा पातळ ठेवतो त्या प्रमाणात आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला उकळी येऊ द्यायची आहे. आपला वरणाचा रंग बघा किती सुंदर आलेला आहे, याची चवही तेवढी सुंदर आहे. पाणी घालून झाल्याच्यानंतर थोडंसं मीठ मी घालत आहे. मीठ मी आधी मसालासुद्धा वापरलेलं होतं, त्यामुळे आता अंदाजानेच मीठ घालत आहे आणि याला उकळी येऊन देणार आहे. उकळी आल्याच्यानंतर गॅस बारीक करून एक 5 मिनटं याला मी शिजू देणार आहे. याला थोडा वेळ मी शिजू देणार आहे बारीक गॅसवरतीच. आपलं हे पातेलं मी काढून दुसऱ्या गॅसवर ठेवत आहे आणि इथं आपण पोळ्या करायला घेणार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
वरणाचं पातेलं बाजूच्या छोट्या गॅसवर ठेवून घेतलेलं आहे मी आणि इकडे तवा ठेवलेला आहे मी. गॅस मोठा करायचा आहे आणि तवा तापू द्यायचा आहे. आपला तवा तापला जात आहे तोपर्यंत आपण पोळ्यांची तयारी करूया. जेवढं मी कणिक मळलेलं आहे त्याच्यातलं अर्धं कणिक काढून घेऊन मी त्याचे असे गोळे करून घेतले आहे. असे टोटल त्याचे 8 गोळे तयार झालेले आहेत. त्यातला एक गोळा मी घेऊन हाताने व्यवस्थित परत एकदा मळून थोडं पीठ लावून थोडं छोटा त्याची चपाती लाटून मध्ये थोडं तेल लावलेलं आहे आणि त्याचा परत एक असं कवर करून असा एक छोटी रोल करून घेतला आहे पेढ्यासारखं. आणि आता याला मी पोळी लाटून घेत आहे याची. तवा तापत होता तोपर्यंत माझ्या 2 पोळ्या लाटून झालेल्या आहे. एक पोळी मी जी लाटलेली होती ती प्लेटीत काढून मी दुसरी पोळीही लाटून घेतली आहे आणि प्लेटीत काढून घेतलेली आहे. आता आपण आपल्या पोळ्या भाजून घेऊया. तवा चांगला तापलेला आहे. थोडंसं तेल टाकून मी चेक केले आहे. तवा चांगला तापला गेला आहे. आता त्याच्यावर आपली पोळी टाकून एका साईडने भाजून घेऊया. चपातीला वरतून अशा रंग बदलून झाला की तिला पलटायची आहे आणि दुसऱ्या साईडने पण भाजून द्यायची आहे. दुसऱ्या साईडने व्यवस्थित भाजली गेली की तिला पलटून थोडंसं वरतून तेल लावून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे दोन्ही साईडने आपली पोळी ही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी दोन्ही पण पोळ्या ह्या भाजून घेतलेल्या आहेत आणि 2 पोळ्या भाजून झाल्या की गॅस बारीक करून बाकीच्या मी लाटून घेऊन मग त्या भाजून घेतलेल्या आहेत. पोळ्या भाजत असताना पहिल्यांदा आपण पोळी टाकतो तेव्हा गॅस बारीक करायचा आहे. एक साईडने भाजली गेली की मग जेव्हा आपण पोळी पलटतो तेव्हा आपला गॅस मोठा करूनच आपल्याला बाकीच्या पोळ्या भाजून घ्यायच्या. वरण भात पोळ्या तिन्ही रेसिपी आपल्या करून झालेल्या आहेत. आता आपण आपल्या भाजीची रेसिपी करून घेऊया. कोबीची भाजी मी इथे बनवणार आहे, जी मी आधीच चिरून घेतलेली आहे. त्यासाठी आता मला एक मीडियम आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरलेला आहे. 7 ते 8 मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे. एका पॅनमध्ये एक ते 1.5 पळी तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चम्मच राई, थोडासा लसूण आणि थोडासा कढीपत्ता घालून त्यामध्ये मिरची आणि टोमॅटो परतून घेणार आहे. ह्या भाजीमध्ये मी कांदा यूज केलेला नाही आहे, कारण की कोबी ऑलरेडी कंद भाजी असते, त्यामुळे कांद्याचा यूज मी केलेला नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल कांदा या भाजीमध्ये तर तुम्ही यूज करू शकता. टोमॅटो आणि मिरच्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. टोमॅटोही शिजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये कोबी, मटार आणि वरतून थोडीशी हळद घालून घेऊया आणि हे मिश्रण मिक्स करून याला एक 5 मिनटं झाकून ठेवून देऊया. भाजी पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स झालेली आहे. याला आपण वाफेवरती शिजवून घेणार आहे. 5 मिनटं मी याला झाकून ठेवणार आहे. 5 मिनटानंतर मी याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून याला परत एकदा मिक्स करून परत एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती वाफवण्यासाठी ठेवून देणार आहे. आपली भाजी रेडी झालेली आहे. याच्यामध्ये मीठही मी घालून घेतलेलं आहे. अजून एक 2 ते 3 मिनटं याला मी मंद आचेवरती वाफवून देणार आहे.
2 ते 3 मिनटानंतर भाजी पूर्ण आपली रेडी झालेली आहे. आजचा माझा पूर्ण स्वयंपाक करायला मला फक्त आणि फक्त अर्धा तास लागला आहे. अर्ध्या तासात माझ्या चारही रेसिप्या बनवून रेडी झालेल्या आहेत. म्हणजे चारही पदार्थ तयार आहेत. मी अशा प्रकारे त्यांना सर्व केलं आहे. वरण, भात, भाजी आणि पोळी, सोबत पापड आणि लोणचं. तुम्ही माझी रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते. भेटूया पुन्हा एकदा परत एका नवीन रेसिपीसहित.